श्रीगोंद्याच्या प्रभाग क्रमांक 6 वर शहरासह संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागलंय. तसे पाहता बिग फाईटमध्ये मतदार राजा कोणाला बिग करतात आणि कोणाला फाईट देतात हे पाहण्यासाठी शहरच नव्हे तर संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागलंय. श्रीगोंद्याच्या प्रभाग क्रमांक 6 वर शहरासह संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागलंय. हा प्रभाग प्रतिष्ठेचा मानला जातो. अनेक दिग्गज या वॉर्डमध्ये गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेत. या वॉर्डमध्ये मध्यंतरी एका जागेसाठी पोटनिवडणूक झाली होती. ती निवडणूक संदेशहीन झाली. यामुळे कोण कोणाला चितपट करणार हे पाहण्याजोगे ठरेल. प्रभागाचा विचार केला असता महत्त्वपूर्ण शहरात हा प्रभाग येत असल्याने रस्त्यांची अवस्था तशी काही परिपूर्ण दिसत नाहीये आणि नागरिक देखील रस्त्यावरून नाराजी व्यक्त करताना दिसलेत. तर काही भागात महिला संतप्त होऊन पाण्यासाठी आटापिटा करताना दिसल्यात. नवीन नळ कनेक्शन चालू झाली असली तरी पाणी 2-2 दिवस येत नसल्याचे महिला वर्ग सांगतात. मात्र काही ठिकाणी संपूर्ण सुविधा मिळतात असे देखील नागरिक सांगतायत. तसे पाहता या बिग फाईटमध्ये मतदार राजा कोणाला बिग करतात आणि कोणाला फाईट देतात हे पाहण्यासाठी शहराचे नव्हे तर संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले.
नगरपालिकेचे महायुद्ध या कार्यक्रमामध्ये आपण आत्ता प्रभाग क्रमांक 6मध्ये आलेलो आहोत. प्रभाग क्रमांक 6मधील मतदारांच्या काय अडचणी आहेत, त्यांना कोणत्या समस्या आहेत हे आपण जाणून घेणारच आहोत. तसं पाहिलं, या वार्डाची व्याप्ती पाहिली तर भाजी मंडई, त्यानंतर शिंपी गल्ली, कॅनरा बँक रोड अशा प्रकारची व्याप्ती ह्या वार्डामध्ये येते. तरी आपण आता नागरिकांच्या समस्या काय आहेत या वार्डामध्ये त्या जाणून घेण्यासाठी जाणार आहोत. चला तर मग आपण पाहूयात नागरिकांच्या कोणकोणत्या समस्या आहेत.
गल्लीमध्ये सध्या 1.5 महिने ह्याचं काम होऊन, नळ कनेक्शनचं काम होऊन 2.5 महिने झाले, म्हणजे 3 महिने झाले तरी मॅक्झिमम. परंतु गल्लीमध्ये काम होऊन सुद्धा आहे ना पाणी नळाला काय आलेलं नाही आजपर्यंत. आणि हा प्रॉब्लेम फक्त एवढ्या गल्लीचाच आहे. बाग दुसऱ्या दुसऱ्या गल्लीमध्ये पाणी येतंय, पण ह्या गल्लीमध्ये काही पाणी येत नाही नळाला. हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम. ही सांगितलेलं आहे, पण त्याचं काय अजून ही घेतलेली नाही आहे, त्यांनी दखल घेतलेली नाही. आणि
पूजा संदीप राऊत, प्रभाग क्रमांक 6. नळाला पाणी येत नाही आहे. 8-10 दिवस झालं. बोले की फिल्टरच्या नळाला पाणी येईन, पण फिल्टरच्या नळाला पण पाणी येत नाही आणि जुन्या नळाला पण पाणी येत नाही. मग आम्ही काय करायचं, कुठं जायचं? टँकरसुद्धा येत नाही पाण्याचा.
किती महिन्यापासून पाणी येत नाही?
एक महिना झालं पाणी येत नाही नळाला.
जुन्या नळाला पाणी येतं का?
जुन्या नळाला पण पाणी येत नाही आता. आणि
जुन्या नळाला कधीपासून पाणी?
जुन्या नळाला 10-15 दिवस झालं पाणी येत नाही. आणि येतं तर लय थोडं येतं, 2-3 हांडेच पाणी येतं आणि घाण पाणी येतं. आम्ही ते पाणी कसं काय प्यायचं? आमचे लहान मुलं येतं.
मातीची तिथं पाणी.
हा, सगळी माती, ती किडे येतात त्याच्यात.
श्रीगोंदा शहरातील प्रभाग क्रमांक 6 मधील गवळी गल्ली ते रेणुका माते ला परिसर असेल, तर मंजूबा दिल्ली वेस्ट ते शिवाजी चौकातला परिसर असेल. वार्ड क्रमांक 6 मधील आपण कुठेही फिरला तर रोडची अवस्था आपण बघताय की पाणी ठिकठिकाणी साठलेलं आहे आणि कोणत्याही रोडचं काम झालेलं नाही. आपण फक्त वार्ड क्रमांक 6 हा सुशिक्षित लोकांचा वार्ड म्हणून समजला जातो. ह्या वार्डामध्ये फक्त ह्या वार्डमधले कुठलेही कामं झालेले नाही आहेत आणि फक्त बाहेरचे कामं झालेले आहेत. त्यामुळं माझं प्रत्येक नगरसेवकाला एक म्हणणं आहे की आपण प्रत्येक वार्डांनी फिरलं, आपल्या गाड्या मोठ्या आहेत, आपल्याला कोणताही गाडीची आपण कोणत्याही गाडीतून चालत असताना आपल्याला कोणतीही काय जाणवत नाही, पण बाकीचे जे नागरिक आहेत त्या नागरिकांना भरपूर असा त्रास होतो. रोगराई त्या या खराब पाण्यामुळं नागरिकांना जो त्रास होतो त्यामुळं नागरिकांना रोगराई होतीये.
साहेब वसंत बबन भापकर. ते हा इथं पाण्याचं याचं सगळी व्यवस्थित सोय आहे, तसं काही नाही. लाईट बी आहे. पाण्याचेच नवीन कनेक्शनचं ते कायमस्वरूपी सुरू करावा, बस एवढीच मागणी, दुसरं काय नाही आता.
मी वार्ड क्रमांक 6 मधील मतदार आहे. आमच्या मागील 4 वर्ष 5 वर्षापासून रस्ता नाही आहे. मागील 5 वर्षापूर्वी रस्ता केला होता, परंतु अतिशय निकृष्ट दर्जाचा रस्ता आहे. कॉन्क्रीट रस्ता केला की मातीचा रस्ता केला तेच कळत नाही. आणि ह्याच्यापूर्वी ह्यातून पुढे अजिबात लक्ष नाही आहे. पाण्याची समस्या तर कायम आमच्याकडे आहेच, कंटिन्यू प्रेशर येतच नाही पाण्याला.
कचऱ्याची गाडी येते पण ती घंटा वाजती ना, ती काय आवाजच देत नाही, भारकीने निघून जाते. माणूस येऊस तर गेली पुढं फार. वेळ अजिबात टायमाला नाही.
वार्ड क्रमांक 6मधील नागरिकांच्या समस्या आणि अडचणी आपण जाणून घेतल्यानंतर या प्रभागात पाण्याची समस्या आपल्याला पाहायला मिळाली. त्यानंतर अजूनही रस्त्याची अवस्था या वार्डामध्ये म्हणावी तेवढी चांगली नाही आहे. तसेच या प्रभागात अनेक विद्यालये असल्याने पालकांची आणि विद्यार्थ्यांची वर्दळ या भागात आपल्याला प्रामुख्याने पाहायला मिळते. तरी या विद्यालयासमोरील रस्ते अजूनही खराबच आहेत. भागात प्रामुख्याने शेख आणि खेंडके ही प्रतिष्ठेची लढाई मानली जाते. या बिग फायटीकडे शहराचेच नव्हे तर तालुक्याचे लक्ष लागून राहिले आहे. C 24 ताससाठी सुहास कुलकर्णीसह अमोल उदमले, C 24 तास, श्रीगोंदा.
सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.